नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी कोरेगावमधून आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मनमानी कारभाराच्या निषेधार्थ भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष भोसले साहेब उपोषणाला बसलेले आहेत. तुम्ही बघू शकत असाल, मराठा युवकांना उद्योजक बनवण्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून बिनव्याजी कर्ज दिलं जातं, परंतु बऱ्याचशा राष्ट्रीयकृत बँका ह्या मराठा तरुणांना कर्ज देत असताना वेगवेगळी कारणं सांगून युवकांची कर्ज प्रकरणे अडवून ठेवतात. असंच कर्ज स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून सुद्धा अडवून ठेवलं जातंय व या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मनमानी कारभाराविरोधात भारतीय मराठा महासंघाचे सातारा जिल्हा अध्यक्ष भोसले साहेब तरुणांच्या हक्कासाठी उपोषणाला बसलेले आहेत. भोसले साहेबांचं म्हणणं काय आहे ते आमचे प्रतिनिधी अनिल शिर्के यांनी जाणून घेतलं आहे. पाहूयात काय म्हणतायत भोसले साहेब ते विस्तृतपणे.
आंबेडकर या योगपुरुषांना अभिवादन करतो आणि आज खऱ्या अर्थानं केरळमध्ये वायनाडमध्ये झालेल्या दुर्घटनेच्या बद्दल श्रद्धांजली अर्पण करतो. बोलत असताना खंत वाटते की आज उपोषणाला बसण्याचं कारण गेले 3 वर्ष ज्या महाराष्ट्रात छत्रपतींनी एका गवताच्या काडीवर कर्ज मागितलं आणि एका सावकारांनी त्यांना कर्ज दिलं, त्याच महाराष्ट्रात आज गेले 3 वर्ष कर्जासाठी जी आपली राष्ट्रीय आर्थिक वाहिनी असलेली स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेतील कर्मचाऱ्यांनी मला जो नाहक त्रास दिला तो त्रास मला एकदम निंदनीय वाटला. कारण एक मातीवर काम करत असताना, मातीला विषमुक्त करत असताना ज्या काही समस्या, ज्या काही गोष्टी मला अनुभवायला मिळाल्या त्या गोष्टीसाठी एक घरातला कर्ता म्हणून चाल करत असताना एक आर्थिक सहकार्य व्हावं या उद्देशानं मी SBI बँकेसमोर 2018 2019 साली मी कर्जाची मागणी केली. मागणी करत असताना त्यांनी मला ज्या काही गोष्टीची कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी लावली ती कागदाची पूर्तता चुकीच्या पद्धतीनं करायला लावली आणि मला शेवटला एक निंदनीय कारण दिलं की तुमचं बँकेमध्ये ट्रान्झॅक्शन नाही आहे किंवा तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट आणि तुमचं खातं याच्याशी एक संगनमत नाही आहे, त्यामुळे तुम्ही कर्ज फेडू शकत नाही आणि त्यामुळं आम्ही तुम्हाला कर्ज देऊ शकत नाही. मला शासनाला एवढंच विचारायचे, एक अल्पभूधारक शेतकरी विषमुक्त माती रोगमुक्त भारत या धोरणानुसार जर काम करत असेल तर त्याला आपण सहकार्य करणार आहात किंवा नाही हे जर स्पष्ट झालं तर मला कळेल. कारण एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की सामान्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास या शब्दानुसार मी त्या योजनेच्या माध्यमातून कर्ज काढत असताना मला अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातून पूर्ण सहकार्य झाले. परंतु मला जो शासनाच्या SBI शाखेतून जो त्रास झाला तो त्रास मला सहन न होणारा त्रास मी सहन केला आणि या उद्देशानंच मला न्याय मिळावा त्यासाठी मी संविधानाच्या माध्यमातून उपोषणाला बसत आहे. त्याचबरोबर त्या कर्जाची मागणी करत असताना त्यांनी जो काही त्रास दिला आणि त्या संस्थेतल्या ज्या काही क्युरी, जेणेकरून मला गाडी पार्किंग करत असताना गाडी बाहेर काढायला लावली, त्याचबरोबर पाणी प्यायला गेल्यानंतर पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यानंतर कर्जाची व्यवस्था खाली नसून वर आहे. म्हणजे खाली जर सेतू असेल आणि वर जर कर्जाची व्यवस्था असेल तर कोणत्या पद्धतीची आपली नॅशनल बँक आहे ही शंकेची गोष्ट वाटते. माझं एवढंच म्हणणं आहे की सामान्य कर्जदाराला, सामान्य शेतकऱ्याला या नॅशनल बँकेमध्ये कर्ज पुरवठा मिळावा. कारण शासनाला एवढीच विनंती करतो की नॅशनल बँकेनं जर या सामान्य मुलांना कर्ज दिलं नाही तर ते सामान्य मूल पतसंस्थेकडे जाते, त्या पतसंस्थेवाले त्यांना भरीमाड व्याजाचा भार त्यांच्या डोक्यावर ठेवतात आणि त्या व्याजाच्या भाराखाली सामान्य मुलगा, सामान्य शेतकरी खचला जातोय. त्यामुळं त्या सर्वांना एक सहानुभूतीचं कुठंतरी आदरयुक्त वातावरण मिळावं, त्यांना चांगले आर्थिक सहकार्य व्हावं या उद्देशानं मी प्रशासनाला विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून ज्या काही नॅशनलाइज बँका असतील त्या बँकेमध्ये कृपया, आज सांगायचं झालं तर आपल्या मॅनेजरला मराठी बोलता येत नाही, मला त्यांच्याबद्दल आक्षेप घ्यायचा नाही, परंतु जो कोणी सामान्य शेतकरी तिथं न्याय मागायला जात असेल तर त्याला त्या भाषेमध्ये त्याला त्याची मागणी मान्य व्हावी. त्याचबरोबर त्याला जी काय सोयी सुविधा द्यायच्यात, त्याला जे काय कर्जाचं वास्तव मांडायचे ते व्यवस्थितरित्या मांडलं जावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्या एवढ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, इच्छा पूर्ण झाल्या की माझं मी उपोषण थांबवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.